सप्तशृंगी गडावरील वाहतूक सोळा दिवस बंद राहणार. सकाळी सहा ते साडे अकरा दरम्यान घाट बंद. श्री क्षेत्र सप्तशृंगी गडाच्या घाट रस्त्याच्या सुरू असलेल्या दरड प्रतिबंधक उपाययोजनेसाठी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते नऊ जानेवारी दोन हजार पंधरा या कालावधीत नेमून दिलेल्या तारखेस सकाळी सहा ते दुपारी साडे अकरा या वेळेत घाटातील वाहतूक बंद असेल, असे आदेश सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अकुनुरी नरेश यांनी दिलाय. सप्तशृंगी गड ते नांदुरी रस्त्यावर दर प्रतिबंधक उपाययोजनेत जाळी बसवणे व बॅरियर बसवणे हे काम प्रगतीपथावर आहे. या रस्त्यावर सैल खडक दरड काढण्याचं काम सुरू असल्यामुळे रस्त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीनं नागरिक प्रवाशांच्या सुरक्षेसाठी पंचवीस नोव्हेंबर ते नऊ जानेवारी दरम्यान नेमून दिलेल्या तारखेला सकाळी सहा ते दुपारी साडे अकरा या वेळेत वाहतूक बंद करणं आवश्यक आहे. या रस्त्यावर पर्यायी रस्ता उपलब्ध नसल्यामुळे सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीनं ही कामं नियोजित तारखांना होणं आवश्यक असल्यानं रस्ता वाहतुकीस बंद ठेवणं आवश्यक आहे. त्यानुसार आपत्ती व्यवस्थापन अधिनियमाद्वारे नांदुरी ते सप्तशृंगी गड हा रस्ता दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते नऊ जानेवारी या दरम्यान बंद राहील.